तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की हर घर तिरंगा तेरा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तिन्ही दिवशी आपल्याला तिरंगी झेंड्याचं आणि आपलं सेल्फी घेऊन आपल्याला फोटो आपला फोटो अपलोड करून आपल्याला ते सर्टिफिकेट जे आहे हर घर तिरंगाचं हे कसं मिळवता येईल. तर त्यासाठी पहा, या ठिकाणी हर घर तिरंगा ही जी लिंक आहे ही लिंक ओपन करायची आपण. ओपन केल्यानंतर पहा खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघा या ठिकाणी अपलोड अ सेल्फी म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. या अपलोड अ सेल्फीमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव लिहायचं आहे पहा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाका या ठिकाणी. त्यानंतर कंट्री सिलेक्ट करायची आहे. एरिया आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, लोकेशन आपण अर्बनमध्ये आहो की रुरलमध्ये आहो. खाली बघा स्टेट आलेला आहे, स्टेट निवडा. स्टेट लिव निवडल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, त्यानंतर ब्लॉक आणि त्यानंतर ग्रामपंचायत हे निवडा. आणि खाली बघा अपलोड सेल्फी म्हणून एक आलेला आहे. आपण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने आपला जो सेल्फी घेतलेला आहे ध्वजासोबत त्याचा सेल्फी या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा वरची जी फाईल आहे ऑप्शन ब्राउझर फाईल आहे आणि क्लिक पिक्चर आहे. तुम्हाला जर लगेच फोटो काढून या ठिकाणी सेल्फी टाकायची असेल, अपलोड करायची असेल तर त्यासाठी हा ग्रीन ऑप्शन आहे. परंतु अगोदर सेल्फी वगैरे काढलेली असेल तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीच्या तर ब्राउझर फाईलमध्ये तुम्हाला, आता माझ्याकडे काढलेली आहे म्हणून मी काय करतो आहे, ब्राउझर फाईलला ओपन करतो आहे, फोटो निवडतो आहे यामधून. या ठिकाणी पहा मी हा फोटो निवडतो आहे आणि या ठिकाणी राईट क्लिक करतो. हा फोटो माझा आलेला आहे आणि या ठिकाणी खाली सबमिटचं बटन आहे, सबमिटच्या बटनावरती मी क्लिक करतो. सबमिटच्या बट क्लिक केल्यानंतर बघा डॉक्युमेंट सक्सेसफुल झालेला आहे. या ठिकाणी खालचा ऑप्शन बघा, या ठिकाणी जनरेट सर्टिफिकेट म्हणून एक ऑप्शन आलेला आहे, याला क्लिक करा. तुमचं सर्टिफिकेट या ठिकाणी पहा, या ठिकाणी हे सर्टिफिकेट आलेलं आहे आपलं नावासहित आणि तिरंग्यासहित. या ठिकाणी तुम्हाला शेअर करता येते आणि डाव्या बाजूला जे ॲरो दिसते तुम्हाला, याला तुम्हाला क्लिक करून ते सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करता येतं. आपण जर ओपन करून बघितलं याला तर आपल्या गॅलरीमध्ये हे सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हर घर तिरंगा या साईटवरती जाऊन आपल्याला आपल्या नावाचं सर्टिफिकेट आपण तयार करून घेऊ शकतो. विद्यार्थ्यांनासुद्धा ही सुवर्ण संधी आहे आणि सर्वांनाच भारतीयांना सुवर्ण संधी आहे. पंधरा ऑगस्टच्या सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याची जी लिंक आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, आपण त्या ठिकाणाहून ते सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. धन्यवाद. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.